शहीदी समागम कार्यक्रम जागतिक स्तरावर नेण्यासाठी समन्वयाने काम करा, राज्यमंत्री माधुरी मिसाळ. हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या साडेतीनशेव्या शहीदी समागम कार्यक्रमाची आढावा बैठक संपन्न झाली आहे. हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या साडेतीनशेव्या शहीदी समागमचा कार्यक्रम नांदेडपुरता मर्यादित न राहता जागतिक स्तरावर पोहोचावा यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वयाने काटेकोर नियोजनासह जबाबदारीने काम करावे, असे स्पष्ट निर्देश नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व अवकाफ राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दिले. नांदेड येथे होणाऱ्या या शताब्दी वर्ष कार्यक्रमाच्या आयोजनाचा राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सविस्तर आढावा बैठक घेतली आहे. या बैठकीत संबंधित जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी, राज्यस्तरीय समितीचे समन्वयक रामेश्वर नाईक, समिती अध्यक्ष डॉक्टर विजय सतबीर सिंग, विभागीय माहिती उपसंचालक, जिल्हा माहिती अधिकारी तसेच विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी सहभागी झाले होते. राज्यमंत्री मिसाळ म्हणाल्या की कार्यक्रमास्थळी पुरेसे पिण्याचे पाणी, स्वच्छ व पर्याप्त शौचालय व्यवस्था सुनिश्चित करण्यात यावी. कार्यक्रमाची प्रचार प्रसिद्धी व्यापक प्रमाणात करण्यात यावी. स्थानिक स्तरावर होणाऱ्या उपक्रमांमध्ये लोकप्रतिनिधींचा सक्रिय सहभाग आवश्यक असून सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया व मुद्रित माध्यमांच्या माध्यमातून व्यापक जनजागृती केली जावी, असंही त्यांनी निर्देश दिले. विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रभक्ती व प्रेरणा निर्माण व्हावी यासाठी शाळा स्तरावर निबंध व वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन करून त्याची माहिती पोर्टलवर अपलोड करावी. तसेच सिनेमागृहांमध्ये भक्तिगीत प्रसारित करणे, प्रत्येक जिल्ह्यात होर्डिंग्ज लावून कार्यक्रमाचा संदेश पोहोचवणे आवश्यक असल्याचंही त्यांनी सांगितलंय. मुख्य कार्यक्रमास महिला, ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग व्यक्तींना सहज सहभागी होता यावे यासाठी पार्किंग क्षेत्रापासून कार्यक्रमस्थळापर्यंत योग्य वाहतूक व्यवस्था उपलब्ध करून देण्याचा निर्देशही राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दिले. हिंद दी चादर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशासन सज्ज, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले. श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या साडेतीनशेव्या शहीदी समागम वर्षानिमित्त नांदेड येथे चोवीस व पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी असर्जन परिसरातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बावन्न एकर मैदानावर भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमास केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्यासह अनेक मंत्री, संत महात्मे उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिली आहे. कार्यक्रमाच्या अनुषंगाने मैदानावर युद्ध पातळीवर काम सुरू असून तयारी अंतिम टप्प्यात आहे. भाविकांच्या वाहनांसाठी स्वतंत्र पार्किंग व्यवस्था करण्यात आली असून मैदानालगत दोन भव्य टेंट सिटी उभारण्यात आल्या आहेत. एका टेंट सिटीत सुमारे चौदा हजार भाविकांची निवास क्षमता असून यासोबतच शहरातील मंगल कार्यालय आणि शाळांमध्येही निवास व्यवस्था करण्यात आली आहे. या सर्व सुविधांसाठी नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय.
कार्यक्रमास्थळी स्वच्छता, स्वयंसेवक व्यवस्था, विविध प्रकारचे मोफत सेवा स्टॉल्स तसेच मोठ्या प्रमाणात वैद्यकीय सेवा नियोजन करण्यात आले आहे. यामध्ये पन्नास हजार नेत्र तपासणी व विशेष कर्करोग तपासणी स्टॉल्स उभारण्यात येणार आहेत. भाविकांसाठी भव्य लंगर व्यवस्था देखील करण्यात आली असून याचा लाभ सुमारे दहा लाख भाविकांना घेता येणार आहे. निवास, भोजन, वाहतूक, आरोग्य व सुरक्षा याबाबत सर्व विभाग समन्वयाने काम करीत असल्याचं जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी सांगितलंय. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आतापर्यंत करण्यात आलेल्या व पुढील कालावधीत राबवण्यात येणाऱ्या प्रचार प्रसिद्धी उपक्रमाची माहितीही यावेळी देण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.